गणपती बाप्पा मोरया. आज होतं गणपती बाप्पाचं विसर्जन. आमचे बाप्पा जाण्यासाठी रेडी आहेत. बाप्पासोबत दियासुद्धा रेडी झाली होती बाप्पाच्या विसर्जनासाठी. दियाला जी वस्तू देईल ती खायलाच लागते प्रत्येक वेळेस. दियाचे थोडे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही विसर्जनाची तयारी करून गणपती बाप्पाला घेऊन जाण्यासाठी निघालो होतो. धनीनी तर गणपती बाप्पा हलवले आणि गणपती बाप्पा घेऊन जाण्यासाठी आम्ही रेडी झालो होतो. गणपती बाप्पा घेऊन गेलो होतो. यावेळेस खूप उशिरा गणपती बाप्पा आम्ही काढले होते, कारण आम्हाला द्यायचे होते खालच्या गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा जाणार होते. गणपती बाप्पासोबत काही मेमरीज टिपल्यानंतर आम्ही निघालो गणपती बाप्पा घेऊन खाली. शिवमने सुद्धा काही फोटो काढले होते बाप्पासोबत. दिया आज सुंदरच दिसत होती. आणि अशा प्रकारे आमच्या बाप्पाचं झालं विसर्जन. आम्ही आमच्या बाप्पा दिले.
दुपट्टा तेरा लहरिया, हिंदुस्तानी रानी बन जा राजा की तू गोरिया.
व्हिडिओ.
मैं कुड़ी पंजाब दी, मैं रेशम दा रुमाल वे.